Kartiki एकादशीच्या निमित्ताने आज पंढरपुरात पहाटे विठ्ठलाची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या हस्ते विधिवत संपन्न झाली आहे. पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी ही महापूजा सुरू झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांचा मुलगा खासदार श्रीकांत शिंदे आणि नातू रुद्रांश यांच्यासह शासकीय महापूजेसाठी विठ्ठल मंदिरात दाखल झाले होते. यंदा कार्तिकी एकादशीच्या शासकीय महापूजेचा मानाचा वारकरी होण्याचा बहुमान नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर येथील रामराव बसाजी वालेगावकर आणि त्यांच्या पत्नी सुशीलाबाई रामराव वालेगावकर यांना मिळाला. वालेगावकर दाम्पत्य गेल्या वीस वर्षांपासून वारी करतायत. या दाम्पत्याला शासकीय महापूजेचा मानाचा वारकरी होण्याचा बहुमान मिळाल्यानंतर त्यांना आनंदाश्रू अनावर झाले होते. पांडुरंगाच्या कृपेमुळे आम्हाला उपमुख्यमंत्र्यांसोबत महापूजेला उपस्थित राहण्याचा मान मिळाला, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. महायुतीच्या एक वर्षाच्या काळात एक फुटकी कवडी सुद्धा आमदारांना मिळाली नाही, असं विधान करत शिंदे सेनेच्या आमदारांनी आपल्याच सरकारला घरचा आहेर दिलाय. त्यांनी केलेल्या विधानामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. भाजपच्या बंडखोरांना पुन्हा पक्षात घेतल्याबद्दल शिंदे सेनेचे आमदार किशोर पाटील यांनी मनातली खदखद एका जाहीर कार्यक्रमात बोलून दाखवली. शिवसेनेच्या पाचही आमदारांनी ठरवलं तर जळगाव परिषदेवर शिवसेनेचा अध्यक्ष बसणार, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच भाजपचे नेते युतीबद्दल बोलतात, पण ते कधी पलटी खातील याचा भरोसा नाही, असं म्हणत त्यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधलाय. नागपुरात कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनानंतर अजित पवार यांनी सारखंच फुकटात कसं मिळेल, शेतकऱ्यांनी कर्ज फुकटात मिळण्याची सवय लावून घेऊ नये, तुम्ही देखील हातपाय हलवा, असं विधान केलं होतं. त्यावरून वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी अजित पवार यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. राज्यातील शेतकऱ्यांनी आत्महत्या कराव्यात असं तुम्हाला वाटतं का, असा सवाल अजित पवार यांना केलाय. प्रकाश आंबेडकर यांनी एक्सवर या संदर्भात एक पोस्ट केली आहे. पुणे शहरातील कोरेगाव पार्क परिसरात रविवारी पहाटे झालेल्या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. हा अपघात बंड गार्डन मेट्रो स्टेशनजवळ पहाटे साडेचारच्या सुमारास झाला. मिळालेल्या माहितीनुसार एक कार अचानक नियंत्रण सुटून मेट्रो स्टेशनच्या खांबावर जाऊन आदळली. धडकण्याचा आवाज इतका जबरदस्त होता की आसपासच्या परिसरात काही क्षणातच लोकांची गर्दी जमली. स्थानिकांनी तत्काळ पोलिसांना आणि रुग्णवाहिकेला कळवलं. या अपघातात कारमधील दोघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दोघेही पिंपरी चिंचवडचे असल्याची माहिती समोर आली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी आरा या ठिकाणी एका भव्य सभेला संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण महाआघाडीवर जोरदार हल्ला चढवलाय. त्यांनी आरजेडीने काँग्रेसच्या गळ्यावर बंदूक ठेवून मुख्यमंत्रीपद हिसकावून घेतलं असं म्हणत जोरदार हल्लाबोल केलाय. पंतप्रधान मोदींनी आरा या ठिकाणी सभेला संबोधित करताना महाआघाडीतील अंतर्गत कलह उघडकीस आणला.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून सतत पाऊस हजेरी लावताना दिसतोय. आजही अनेक भागात सकाळीच पावसाने जोरदार हजेरी लावली. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण झालंय. नोव्हेंबर महिन्याला सुरुवात झाली असून पाऊस अजूनही सुरू असल्याचं दिसतंय. पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. आजही भारतीय हवामान विभागाकडून पावसाचा मोठा इशारा देण्यात आलाय. फक्त राज्यच नाही तर देशातील काही भागात आज अतिमुसळधार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा कायम असल्याने पुढील काही दिवसही पाऊस असण्याचे संकेत आहेत. कोकण, मध्य महाराष्ट्र, गुजरात, गोवा, पश्चिम बंगाल, सिक्कीम, बिहार या भागात पावसाचा अलर्ट आहे. कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मोठा इशारा. अंदमान निकोबार येथे अतिमुसळधार पाऊस होईल. मध्य महाराष्ट्रात पाच तारखेपर्यंत मुसळधार पाऊस होणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलाय. पुढील काही दिवसही पावसाचे संकट देशावर कायम असल्याचं बघायला मिळतंय. पंजाबनंतर महाराष्ट्रात पावसाने मोठं थैमान घातलंय. पूर्ण शेती वाहून गेली आहे. हाताला आलेलं पीक शेतकऱ्यांचं गेलंय. मात्र आता अजूनही पावसाने आपला कहर थांबवला नसल्याचं स्पष्ट दिसतंय. इंग्लंडमध्ये एका व्यक्तीने लंडनला जाणाऱ्या ट्रेनमध्ये अनेक प्रवाशांवर चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अचानक झालेल्या हल्ल्याने लोकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. समोर आलेल्या माहितीनुसार सर्वत्र रक्ताचे डाग होते आणि भीतीने अनेक प्रवासी बाथरूममध्ये लपले होते. डोनकास्टरहून लंडन किंग क्रॉसला जाणाऱ्या ट्रेनमध्ये ही घटना घडली आहे. ब्रिटिश ट्रान्सपोर्ट पोलिसांनी सांगितलं की केम्ब्रिजशायरमधील हंटिंग्डन स्टेशनवर ट्रेन थांबवण्यात आली आणि घटनास्थळी दोन संशयितांना अटक करण्यात आली. पोलिसांनी सांगितलं की दहा लोक जखमी झालेत, त्यापैकी नऊ जणांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात आलंय. मेक्सिकोच्या सोनारा राज्यात लागलेल्या भीषण आगीमुळे उत्सवाचा आनंद शोकात बदलला. हर्मोसिलो शहरातील एका डिस्काउंट स्टोअरमध्ये अनेक मुलांसह किमान तेवीस जणांचा मृत्यू झाला आणि डझनभराहून अधिक जण जखमी झालेत. देश डे ऑफ the dead साजरा करत असताना ही घटना घडली. हा पारंपरिक उत्सव कुटुंबे त्यांच्या मृत प्रियजनांचे स्मरण करतात. रंगीबिरंगी मिरवणुका आणि मेणबत्त्यांच्या प्रकाशात या अपघाताने उत्सवाचं दुःखात रूपांतर केलं. सोनारा राज्याचे अटर्नी जनरल गुस्तावो सालास यांनी सांगितलं की बहुतेक मृत्यू विषारी वायू श्वासोच्छवासामुळे झाले आहेत, कारण आगीनंतर संपूर्ण दुकानात धूर वेगाने पसरला. त्यांनी सांगितलं की फॉरेन्सिक पथकांनी मृतदेहांची तपासणी सुरू केली. प्रसिद्ध अभिनेत्री कियारा अडवाणी सध्या मातृत्वाचा पुरेपूर आनंद घेते. तिने नुकतेच पती सिद्धार्थ मल्होत्रासह तिच्या पहिल्या बाळाचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. आई झाल्यानंतर कियारा बॉलिवूडमध्ये कधी कमबॅक करणार अशी चर्चा होती. अखेर याचं उत्तर मिळालंय. बॉलिवूडची प्रसिद्ध ट्रॅजेडी क्वीन मीना कुमारी यांच्या जीवनावर आधारित एक बायोपिक सिनेमा येणार आहे. या सिनेमाची ऑफर कियाराला मिळाली आहे. गेल्या वर्षी सिद्धार्थ मल्होत्राने कमल और मीना नावाच्या बायोपिकची घोषणा केली होती. तेव्हापासून चाहते या सिनेमात मीना कुमारीची भूमिका कोण साकारणार याची आतुरतेने वाट पाहत होते.
न्यूझीलंड क्रिकेट संघाचा माजी कर्णधार केन विल्यम्सनने टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. यामुळे पुढील टी ट्वेंटी विश्वचषकापासून केवळ चार महिन्यांआधी या छोट्या फॉरमॅटमधील त्याच्या त्र्याण्णव सामन्यांची कारकीर्द संपुष्टात आली आहे. पस्तीस वर्षीय विल्यम्सनने पुरुषांच्या टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये न्यूझीलंडचा दुसरा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज म्हणून निरोप घेतलाय.